आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत BP Patil junior college.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. BP Patil कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव बसवंत.
पिंपळगाव बसवंत परिसरामध्ये नागरिकांच्या सेवेमध्ये संजीवनी physiotherapy and eye care centre दाखल झाले. या सेंटरचा शुभारंभ ग्रामपंचायतीचे माजी सदस्य व युवा नेते गणेश बनकर यांच्या हस्ते सोमवारी करण्यात आला. डॉक्टर वैभव मोरे व डॉक्टर गौरी मांजरेकर यांनी हे सेंटर पिंपळगाव शहरात सुरू केलं असून रुग्णांच्या विविध प्रकारच्या डोळ्याच्या समस्या तसेच फिजिओथेरपीच्या माध्यमातून विविध आजारांवर या सेंटरच्या माध्यमातून उपचार केले जाणार आहेत. चिंचखेड चौफुलीजवळील ICICI बँकेच्या शेजारी गाळा क्रमांक 21 मध्ये या सेंटरचा शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी doctor Rohan More, doctor Ashwin Kumar More, doctor Naresh Vidhate, doctor Mayur Punjabi, doctor Jeevan Niphade, नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर सोनिया भाला, ॲडव्होकेट शैलेश चव्हाण, समता परिषदेचे अजय गायकवाड, तिसगावचे माजी सरपंच रोहन ढगे, लँड डेव्हलपर प्रवीण दवंगे, संत सावता पतसंस्थेचे केशव खोडे, किरण जाधव, अनिल वाघ व परिसरातील मान्यवर उपस्थित होते. संजीवनी I care व फिजिओथेरपी सेंटरच्या माध्यमातून पिंपळगाव परिसरातील नागरिकांना एक चांगली सेवा देण्याचा पूर्णपणे प्रयत्न करू, असं आश्वासन यावेळी डॉक्टर वैभव मोरे यांनी दिलं. नेत्ररोग तज्ज्ञ सोनिया भाला यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये यावेळी केक कापून मान्यवरांनी नवीन सेंटरला शुभेच्छा दिल्या.
आज इथे श्री संजीवन फिजिओथेरपी आणि I care centre त्याचं उद्घाटन प्रसंगी जे काही प्रमुख पाहुणे आलेले आहेत, सर्वप्रथम मी त्यांचे आभार मानतो. त्यांनी वेळात वेळ देऊन ते येऊन त्यांनी त्यांची उपस्थिती दिल्याबद्दल.
आणि फिजिओथेरपी आणि ऑप्टोमेट्री आय केअर बद्दल जर आम्ही चांगल्यातली चांगली सेवा देण्याचा आम्ही प्रयत्न करू.
मी थोडीफार मराठी बोलू शकते, खूप जास्त नाही, पण मी वैभवला खूप वर्षापासून ओळखते. तो खूप जास्त हार्डवर्किंग आणि खूपच ऑनेस्ट ऑनेस्ट माणूस आहे. तर मी माझी खूप बेस्ट विशेस आहे त्याच्यासोबत, त्यांनी नवीन व्हेंचर सुरू केलं आहे म्हणून. आणि त्याचा हा व्हेंचर खूप सक्सेसफुल हो अशी माझी विशेस आहे त्याला. Thank you.
पिंपळगावमध्ये आता इथे ऑलरेडी ह्या एरियामध्ये वैद्यकीय क्षेत्राशी निगडीत विविध ब्रांचेसची सेवा आहे. त्यांनी एक ऑप्टिमेट्री, ऑप्थॅल्मिक एक्झामिनेशन आणि चष्म्याचं दुकान त्यांनी या फिजिओथेरपी सेंटर हे सुरू केलेलं आहे. अशी अपेक्षा करतो की ते दर्जेदार सेवा देतील आणि पिंपळगाव आणि परिसरातील लोकांना याचा लाभ घेता येईल. पुढील व्यावसायिक आयुष्यासाठी आणि त्याच्या भरभराटीसाठी हार्दिक शुभेच्छा.
Baswant NH 3 Digital, Pimpalgaon.